आमदार देवेंद्र भुयार यांनी महिलांबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. तर अमरावतीमधील एका कार्यक्रमात भुयार यांनी हे विधान केलं. लग्नाबाबत उदाहरण देताना देवेंद्र भुयार यांचा तोल सुटला. मुलगी जर दिसायला चांगली असेल तर ती तुमच्या आमच्या सारख्याला भेटणं मुश्किल आहे, ती फक्त नोकरीवाल्या मुलाला भेटते असं ते म्हणाले. तर 2 नंबरची मुलगी डोंबळी मुलगी ही पानटपरीवाला किराणा दुकानदाराला भेटते असंही भुयार यांनी म्हटलेलं आहे. तर राष्ट्रवादी समर्थक आमदार देवेंद्र भुयार यांना नेमकं काय झालंय असा सवाल यामुळे उपस्थित होतो. तर त्यांनी काय म्हटलेलं होतं, महिलांविषयी काय वादग्रस्त विधान केलं होतं ते ऐकूयात.
पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि 2 नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला 2 नंबरची पोरगी डोंबळी डांबडी भेटते. आणि 3 नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते.
तर भुयारांचं हे वादग्रस्त विधान समोर आलं होतं आणि त्यानंतर राजकीय वर्तुळातून त्यांच्यावर टीकाही झाली.
आश्चर्य वाटलं की ज्या ठिकाणी अजितदादाचा लाडक्या बहिणीचा कार्यक्रम होतो त्याच ठिकाणचे आमदार इतके अपशब्दांमध्ये महिलांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे. जिथं महिलांच्या मतांसाठी तुम्ही जीवाचं रान करून राहिले तिथं अशा प्रकारे कॅटेगराईज करून तुम्ही महिला जननीचा आपला अपमान करून राहिले, म्हणजे तुमची मानसिकता काय आहे हे समजतं आहे. महिला काय उपभोगायचं साधन आहे का? अशा प्रकारे तुम्ही कॅटेगराईज कसे करू शकतात? तुमची मानसिकता इथं दर्शवते आहेत. अजितदादांनी आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या आमदारांना कंट्रोलमध्ये ठेवावं. ह्या प्रकारचं महिलांचं कॅटेगरायझेशन कोणीच खपवून घेणार नाही.
आमदार भुयारजी, तुमच्या वाक्याचा मी निषेधच करते. स्त्रीच्या रूपापेक्षा तिच्यामध्ये असलेली शक्ती ओळखली पाहिजे. तुमचं हे वक्तव्य कुठल्याही सभ्य समाजाला शोभणारं नाहीये. विनंती आहे तुम्हाला की अशा पद्धतीची वाक्य आपण टाळली पाहिजे, ज्याने महायुतीची बदनामी होते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.